दिवाळीमध्ये आजपर्यंत असे लक्ष्मीपूजन तुम्ही कधी बघितलेच नसेल. दिवाळीच्या सणाला फडणवीस साहेबांच्या फोटोचे पूजनच नाही, तर या कास्तकारांनी देवामामासाठी एक आरती सुद्धा गायलेली आहे. देवामामा, दिलेला शब्द पाळा. देवामामा, कास्तकाराला थोडी मदत करा. देवामामा, तुम्ही दिवाळीच्या आधी कास्तकाराला मदत करणार होते असे बोलले, अजूनही मदत झाली नाही. दिवाळी देखील निघून गेली. हे सगळे मनातले बोलणे कास्तकारांनी छोट्याशा आरतीच्या माध्यमातून दाखवले आहे.
मामा की जय. सुख करता दुःख हरता वार्ता देवा मामाची. शेतकरी करत आहे आत्महत्या कर्जापायी. जय देव जय देव. शेतकऱ्यांना आश्वासन दिले तू मित्रा, निवडून आल्यावरती विसरलास रे देवा. अतिवृष्टीने आमचा शेतकरी हरला, मोठा पॅकेजचा तूने लोभ दाखविला. जय देवा जय देवा. तुझ्या मदतीची वाट पाहता पाहता दिवाळी गेली. लोक बँकेत KYC करता करता लंबी हो झाली. दिवाळीच्या आधी तू मदत देतो म्हणे, दिवाळी गेली पण मदत नाही आली आम्हाले. जय देवा जय देवा. चांगला भाव तू आमच्या मालाले देणं, सातबारा तू आमचा लवकर कोरा करणं. बोलतो जसा तू वागत काऊन नाही, आम्ही आत्महत्या केल्यावर समजन का तुले काही. जय देवा जय देवा. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, कर्ज माफीची कृपा कर आम्हावरती. जय देवा जय देवा. जय देवा मामा.
असे वेगळे लक्ष्मीपूजन आणि अशी अनोखी आरती म्हणण्याचे कारण पुढील भागात बघूया.